Hello guys, welcome to our new blog. तर आता आम्ही आलो हॉटेलवर. मी आणि मोने आले, आम्ही दोघात आलो. आमची आज गावातल्या पोरांची पार्टी आहे, आपल्याच इथं पार्टी आहे. बघू कोण कोण किती लवकर येतं. आता आस्ते आस्ते सगळी जमा होतील. सगळं सामान विमान आणून ठेवले आम्ही. दोघात आल्यावर निहार भाई आपला, हे आपली बारीकशी रूम. गाईज, आपली पब्लिक आली आता. आविष्कार, निशान. एंट्री बघा आमच्या पोरांची. पहिला निशा निशान दिघाटी एक्सप्रेस, आविष्कार,
आणि काल आणि काल याचा बर्थडे होता. काय बोलता माहित म्हणा घे काही म्हणत
आर्यन, ए, दिघाटी गावाचा बॉस
त्याने घेतला नाही म्हणा बड्या पार्टी बिटी सगळा काढणार होतो.
करण अंबाळा,
मोन्या रूम ये निघता येणारच होतो, दाखवलं असतं का?
फरदीन काजी आमचा तिकडं मुततोय. आविष्कार बोल, तुला काय बोलायचं आहे?
कसं आहे?
अरे काल आमच्या निशांत दिघाटी गावचे एक्सप्रेस याचा बर्थडे होता. बघ शकता आता तो आम्हाला ते पार्टी दिली, त्याच्यामुळे आम्ही धाब्यावर आलेले Omkar धाबा.
हा वन बी एच के का?
चला बघ बघ फरदीन
हो, याला बर्थडे
मोठा बॉस आला.
काजी
मोठे बॉस दाखव कॅमेरा, मोठे बॉस.
हा षटकार शकता तुम्ही. एक नंबर खाणार माणूस बघू शकता. दिघाटी गावात काय जरी आता खोशी बिशी जरी तरी रास पार्टी कॉन्टॅक्ट आणि तुम्हाला जरी ताजी मच्छी पाहिजे तरी प्रथमेश रवींद्र ठाकूर याच्या रिलेटेड
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर आपला भेटेल.
खाली नंबर भेटल.
नंबर भेटेल आणि नंबर खालती टाक प्रथमेश ठाकूर भाई.
व्हिडिओ जरा एडिट करून टाक, कारण
हा
एक नंबर
आम्ही काल येऊ.
पुरी जास्तीत जास्त पुरी मेसेज करा, फोन करा.
घोडं बिडं करून टाकव जरा.
म्हणजे कसा भाईचा सिंगल आहे, बघू शकता आता आपण.
डबल व्हील भाई, भाई सिंगल आहे, डबल व्हील.
दादा मग अरे सिंगल नाही तो जाम पोचलेला आहे.
भाई सिंगल आहे, डबल व्हील.
ही ही गोष्ट वेगळी आहे.
उरणच्या पुरी खतलं होते तो स्नॅपवर.
उरणचा मार्केट खाते, पण पनवेल पेंटचा जरा मार्केट नाही मिळलं, कारण उरणला कामात होते, इकडचा खाते.
उरणचा माल खाते बोलतो तो स्नॅपवर.
पण पेंटच्या पनवेलचा नको, एकच मार्केट खाऊन तो कटाळलेला आहे खूप.
स्नॅप
इकडे इकडे अल्लूची मुरा बघायला
स्नॅप किंग.
इकडं इकडं भेटतात. मला माहिती आहे, बोलला या कोकण जावा गेलेला.
प्रथमेश ठाकूर स्नॅप किंग बघू शकता आपण. हा आहे पुढे, हा छुपा रुस्तम है, किसी को बात बताता नहीं है भाई, ये भी छुपा.
तर गाईज बघू शकता असा आपला एंट्रेस आहे. चिरनेरला जायला रोड आहे, तिथं आपला आहे स्वतःचा. ना अशी एंट्री, हॉटेल न्यू आगरी. गाईज बघू शकता मालक. मालक बोला काय.
काय काय भेटेल आपल्या इथं?
आपल्या इथं सगळं प्रकारचं आयटम भेटतं. डबल एक्का, जी सी सी, सुपारिस्ट हे सगळं ड्राय आयटम आहे. आणि हांडीमध्ये हांडीमध्ये सगळं प्रकारचे भेटतात आपल्या इथे आणि सगळं आगरी पद्धतीचे भेटतात. आणि मच्छी वगैरे पण सगळं भेटतं.
आणि आपला टाइम?
टायमिंग आपल्या इथं चोवीस तास चालू आहे.
सगळा फ्रेश, सगळा फ्रेश,
सगळं फ्रेश. आम्ही एक एक कोंबड्या कापतो. मच्छी पण फ्रेश आहे आपल्या इथं, मटण पण फ्रेश आहे.
सगळा फ्रेश,
रोजचा आम्ही रोज रोजचा रोज आणतो.
सगळा तुमच्या समोर करून दाखवू, सगळा समोर करून दाखवू बरं. कोंबडी बिमरी.
हा, सगळं समोर करून जाते. हे आमचं किचन आहे.
हे आमचं मेंबर ब बघू शकता आमचा किचन. आमची आज पार्टी आहे पोरांची. असा किचन आहे. तो दादा आपला बनवतो डबल एक्का. दादा हाय बोल जरा, हाय बोलो जरा. इकडं आपला सगळा होतं चिकन मसाला वगैरे. आतून गर्दी वारल आता, फुल पब्लिक असते इथं.
कसला
घ्या जरा घ्या.
ब्लॉग मध्ये जरा काहीतरी जास्त दिसला का तुला?
अरे ते शिशीचं दवा जास्त बघा.
मला या जास्त दिसते.
ठीक आहे,
मना घेतला भावा.
ये
ग्रेव्ही जास्त होती, घेतला म्हणजे.
आमची पार्टी.
ए मग आज- अजून एक डिश. असं काय बसलं एक नंबर भावा.
फरदीन काझी.
राजा खालती बसा.
सांग सांगते का?
अरे खालती बस.
बस नाही तिथं बस, असं उलट ओंकार बस इथं.
बाहेर.
इथं बस, इथं बस. काजू.
मितेश कसा वाटला?
आवाज आलंच पाहिजे रे बाकीचे.
एक नंबर भाई, तुम्ही बनवला ते मला बरा वाटला.
पावसात जास्त
मी नाही बनवला, यावर आपण नको फेकू, आपण दाखवला आहे, त्याही बनवला तो.
मग भाया
तुला कसा वाटला सांग.
आज हम फिनल पिएंगे.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल।
तुम तुमने तो कभी देखा नहीं होगा फिलहाल.
भांडी घासायला, भांडी घासायला.
सन्नी फिनेल.
भांडी कसाला
शिव काय? अरे ते हिरा ब्लॉग मध्ये माहिती माणूस
आमचा आम- आमचा कष्टालू नेहमीप्रमाणेचा भांडी घासणारा अन्नव विराट कोहली.
अर्णव, अर्णव हा भाई, विराट कोहली.
विराट कोहली भाई नको. विराट कोहली तुम्हाला माहिती आहे काय? विराट कोहली
अर्णव, अर्णव,
नाही,
तुम्हाला घर बीत जाएगा
अर्णव, अर्णव.
विराट कोहली नको.
भाई. मारू विराट कोहली फॅन घरा येऊन मारतील.
सांग सांग हव्या.
तुषारच मारेल पहिला.
लोक वेटिंग आहे तिथं.
लोक वेटिंग वाय. तुझा काय, तुला कसा वाटला सांग.
मग जाम बरा वाटला.
तुला?
आपला एक नंबर. तुम्ही हवा बनवला असता का आता?
मी बनवलाच नाही मित्र, दाखवलाय त्यांना ब्लॉग मध्ये.
मारते नो ब्लॉक मध्ये.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आलेलो आहे आणि सगळं ओके मध्ये.
मातोश्री मग मातोश्री
अच्छा.
बाबा
आणि उद्या आता संध्याकाळी मी मातोश्रीला निघणार आहोत.
हव्या, तुला कसं वाटते गुवाहाटीला येऊन?
भाई, एक नंबर. काय लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता इथे चक्क.
काय दिसत नाही.
दुकान.
भले आता रात झाले, तुम्हाला आम्ही सकाळी दाखवू.
तू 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 आमदार कुठला आहेस सांग.
आमदार मी उरण जा मनोहर शेठ बोले पोऱ्या.
नाही, तो आमदार तळोजाचा आमदार आहे,
मनोज शेठचा पोऱ्या आहे तो. मनोज शेठचा पोऱ्या.
तलोजाचा आमदार आहे, तलोजाचा.
त्याचे कंपनी नाव आहे.
तू कांचा आमदार आहेस?
कंपनीचं नाव काय आहे?
एम जे बाय फार्मा आहे.
I don't know.
नको तो टाकी किंवा आज आज कंपनी
आपण आपण नाही काय आमदार
ए त्या सोड.
हा बा थांब यार, अजून हे दिसत नाही जाईल.
तू कांचा आमदार आहेस?
ए
हव्याला पाच हजार दिलं भारी कसं.
अरे बस ही धुई रे, म्हणजे मी हिशोब पळाल ते.
हव्या, काय पाच हजार दिलं?
ए, त्या सोड.
आहे ना माहिती पूर्ण नाही शकत तुला.
विराट कोहली भाऊच बघ, विराट कोहली भाऊच.
अरे पुरा नाही भात. थांब थांब.
विराट कोहलीचा भाऊच बोलतो.
आता काय एक चष्मे वर्ल्ड कप नाही मग मग टाइम होईल म्हणा, थांब.
नाही नको, पण मी जरा हे मग या कोण घेशील तर तू घस. अरे ये, हात
म्हणे
आर्यन, काय तुझा मत आहे यांच्या बोलला?
काय बोलू, अभी हम कुछ बोलेगा तो बड़ा बहुत विवाद हो जाएगा.
अरे मग हात धुवा लावू नको. थांबा तुम्ही. अरे जरा ऐका का बघ ना.
आपण सध्या गुवाहाटीमध्ये आलो.
मला थांबायला लागेल.
आता काय बोला, इथं आहे तर गर्दी बघा किती आहे.
अरे थांब एक मिनिट.
गुवाहाटी काय करशील, जेवायला नाही.
समजून घ्या आता काय गरीब माणसा.
मोजून
मला नाही बोलले हा.
स्विमिंग पूल दाखव.
तुझं नाव टाकायचं तरी काय तोच आहे ना तिथे भाई.
मा- माझं नाव बोललो, माझा अक्षर नाही आला पहिला.
स्विमिंग स्विमिंग पूल दिसत नाही.
माझं नाव बोललो दुसरा तुला.
नाव टाकलं.
टाकला टाकला टाकला.
हा, याचं काय
तू पाठीमागे व्हिडिओ चालू आहे, लगेच ते करते व्हिडिओ.
खोरला खोरला
व्हिडिओ लगेच बघा बिगा जा ना, संशय येतील तुझ्यावर.
यार, तुझं नाव टाकलंय आम्ही यार, तुझा आणि आयटमचा पण काय
मग आता ओमकारचा व्हिडिओ अपलोड करते, मग समजा सगळ्यांना बोंब होईल,
हा
मी काय बोंबाट नाही
बोंब होईल,
तो तो कसा हनुमानाचा भक्त आहे,
करीत.
हा बोंब होईल. समाजात टाकू नकोस.
तो लग्न नाही करणार, पोरीचे नादान नाही.
कोण हव्या
काय तू शन- शनिवार उपास धरते तो.
ओ भाई, ओ भाई, सलमान खानच्या नंतर आताच नाव येईल मला वाटते.
पण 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 कसा तो बाव बाव खाते रे.
नाही, मी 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 चौथा आहे. सलमान खान, पोपटलाल, अजून कोण आवे एक चौथा मी.
हव्या दादा कोणके एक हव्या दादा कोणके
अजून कोण आहे? आई आवे आणि
सर माझी भांडी आता फक्त दोन साबण बिबण लावलं. तुला पाहिजे कुठे आजा.
नाही याला घे, मला नको दाखवू भाई.
यार पाहिजे.
आपको कुछ कहना है?
अरे तू अरे बंद कर, अरे बस झाला.
हमको नहीं कुछ कहना अभी.
मगर क्यों?
हम थोड़े थोड़े सदमे में है.
क्या
ऐसा नहीं होता यार, अभी हम कुछ नहीं बता सके, अभी हम डिप्रेशन में है, ऐसा होता है.
डिप्रेशन में करते बोलते लोक.
क्योंकि हमारा मम्मी पापा सब जानता है.
लड़के लोग को कॉल कर, सब मार पोच मारे के पोच. तर हा आहे प्रथमेश, मुलींका मुलींचा लाडका.
काव्या इथे बघ. आवे घुसला बघ.
हे बघ, दुसरं दुसरं ब्लॉग आहे.
दुसरा ब्लॉगर. आता काय करणार, गरीब परिस्थिती आली, जरा फेमस होऊन पैसा कमवू द्या.
हे लोक आहे ना तो?
जळतं का
हो
दिसतोय का मी? दिसतोय.
तुम्ही जळता म्हणून
आणि त्यांना आहे पहिलीची.
माझा चॅनल हा, तुम्ही सबस्क्राईब नाही करीव रे.
एकदा एका स्प्रेला चौघांना हागवलं त्यांनी.
मी मी हाय
मग
मी तो पहिला पहिलीच
हा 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 ऑफिस का उठ
क्या बोलना क्या चाहते हो?
थांबा, तुम्हाला स्प्रे दाखवतो ऑफिस का उठा.
ताट
थोडा चार
ताट धुवून ये तू पहिले, नंतर आपण बघू. तर आम्ही इथे आलेलो आहेत
त्याच्यावर पेशंट वाल्यानंतर येतो आपण.
पार्टी करायला.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
मग मना वाटतो.
सात
नाही, तू तुझ्यावर
एक एक आलेली आहे.
आठ जण आहे हो. एक यांनी यांनी नेलेली आहे, अजून धुली नाही.
ऐकत नाही करत.
बघू शकता आपण.
अरे डिशा धावल्यान बघ, हे डिशा
बोल तर काय बोलू पण शकत नाही, म्हणून सांगते हो नीट धुवा.
काय करशील? बायका बघा नीट, आपल्याला काय जमण आहे.
हा हा लग्न बिग्न करून घ्या, या अशी परिस्थिती येते हो.
बस म्हणजे काय आलो काय पैसे ठेवले
असा क्रॉस धर, क्रॉस धर, असा हा क्रॉसच अरे हे बघ इथं सगळा लागलेला मसाला होता.
ते
आणि आपला
रे बरोबर दिसतंय.
आता बोल.
प्लेअर घेवासाठी बघा आम्ही उजवतो.
ओम आव्या आव्याला वडला
हे आमचा हाय
ए खेल्या बिल्या काहीतरी डरो बा.
आव्या हाय ने अरे टॉपचा प्लेअर आहे पबजी मध्ये, त्याच्यामुळे
यशमो
मित्या तू आता
अरे
मी पहिला
आमच्या
भाई मीच बसलोय भाई.
हम दो भाई दोनों ही तबाही.
इकडे बघ, इकडे बघ. ए, इकडे बघ. अरे मेन एडिटर इकडे आहे नाही काय?
ए, लावाचा काय रूम तिघा येऊ तू आता.
लावा उजवा मग मोन्याला घे.
तुम्ही तिघा भाई येऊ नाही काय काय ना आर्यन आम्ही तिघा या
अरे काय काय
रूम लावायची आहे पैशांनी.
रूम आम्ही बघूया.
रावे आम्हाला पैसे द्यायला माहिती काय? पाचशे आणि पंचवीस पन्नास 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 चाळीस रुपये आलं.
आता आम्ही पैशांवर रूम लावतो.
प्लेअरचं काय कसं?
हॅलो
काय
कॅप्टन कॅप्टन कोण आहे कॅप्टन?
माझे गेलं माझ्या बघून घेऊया.
काय तुषार चिकन डिनरला ठेवूया, नाहीतर तीन तीन तीनच टीम येईल. ते वाटून घेतील नंतर काय करायचं आहे त्या
तर तुम्ही बघू शकता इथं थंडा बिंडा मला देत नाही, काय बोलायचा बघा.
राव्या आता लागले कॉफी कुठे आहे? पन्नास पन्नास रुपये, तीस तीस रुपये.
ते नंतर फायनल वाले बघतील कॉम्प्रो एक नंबर ठेवायचा.
आपण टीम आपण एक टीम कसं आपण नाही टीम, आपण टीम आपण.
अरे इकडं इकडे बाबा, इकडे बघा.
बघू आपला कोण जोडीदार आहे.
बघू आता आमच्या तीन टीम झाल्या डुओ डुओच्या.
कसा आहे
आता आम्ही पैसे लावू फायनलला कॉम्प्रो पर पर्सन.
दहा रुपये बस पर पर्सन दहा रुपये.
हा
पर पर्सन दहा रुपये.
आपल्या टीमचा दोस्त असा तो वीस रुपये.
पर हा डुओचं वीस रुपये.
हा, दोघांचे वीस रुपये.
अरे
तसं नाही, साठ रुपये होता नाही.
अरे तुम्ही उजवा
हा
एक नंबरला चाळीस रुपये, दोन नंबरला वीस रुपये.
उद्या ठेवतो.
उदवा बिदवा हंका काय समजते बोरा नाही
एंट्री तरी आहे एंट्री.
अरे तू माझा आई नाही आला काय टॉपचा प्लेअर असता तसा नंतर मुन्यावरला मुन्यावरला असता नंतर
जब्बाने. तर माझ्या नाव आहे shotgun king Mitesh, Mitesh shotgun king Mitesh Thakur.
shotgun
Like subscribe करा, बरोबर का नाही?
तुझा काय रे असा कसा तुला चालेल नाही माझ्या
लाईक सबस्क्राईब करा.
तुम्ही काय बोलत मोने आला आम दोन बाहेर दबाई घेतला.
दे दे
आमच्यान बघ मॉन्स्टर खुल्ला सांड आहे, खुल्ला सांड आहे.
कोणती भी गन हो फिर भी हम पेलेंगे तुम लोगों सबको.
सिर्फ बोलने का है या घुस दो रस.
बोलतो तबाही मजा देत आहे.
अरे ये दो, ये दो, हम दो.
त्यांना असायचे
अरे मना काय जमाना हो मना काय.
और और हमारे दो, एक बाहर आहे.
ए घेतला घे.
घ्या कोण लावते त्याला
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
आता आमचा सगळा जेवण बिवून झालाय, गेम बिम खेळून.
पैसा आता भाई खूप गेला.
अहो
आम्हाला झुपवलं.
झोपवलं हुशारी मला वाटतं पहिली बुल लावली, पुढे अक्षरचा गेम शिरवली मी.
अक्षरशः आम्हाला पन्नास पन्नास रुपये आलं. कॅमेरा पुसते का आता गोरा आहे शिव.
तसं नाही, मी पैसे लावले पण कसा नाही र.
पैशांचा मी
आणि गेम पण चांगली नाही, पिंग पिंग करत नाही
आव्या तुला गेम प्ले कसा वाटला सांग आमचा.
काय नाही यायचं रे. लपून लपून एवढा लपून नाही गेलं,
पन्नास पन्नास आलं, पन्नास पन्नास.
एकट्यानी चौघांना मारलं, एकट्यानी.
नुसतं कॅम्पिंग करतात भाई.
आव्या एकट्याने दोघांना मारलं.
तसं नाही, पिंग नसती नाही तर अजून मजा आली.
उतर या उतरने मारलं.
आमचा खुल्ला सांड
कॅम्पर दोघ जण
गाडीचे बा आलेलं
कुछ भी.
कुछ भी पन्नास पन्नास आलं.
लोकेशन आपल्याला माहिती होते. ओपन झालो असतो दोघं होतो धावत.
तर गाईस करण आंबाळा, फरदीन काझी,
नंतर गेला.
बॉस आविष्कार, आर्यन शेठ.
मजा आली पण पिंग नसती तर कसा.
चला येतो.
काय नाही आहे मी झिरल माना नको. टाटा बाय बाय. दादा चाललं आता. गर्दी बघू शकता तुम्ही, भन्नाट गर्दी आहे. फुल धंदा होते आपल्या भाईचा. बघा तुम्ही, नुसती पब्लिकच पब्लिक. Okay boss. तर गाईज फुल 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 गर्दी आहे, जाम मजा केली. आता मस्त एकटाचे रील्स बील्स बघायच्या, आपला ताणून झोपायचा. उद्या सकाळी उठून जायचा कॉलेजला. कॉलेजला गेल्यावर बघू काय होतं. ही पब्लिक चालली आमची. तर गाईज आता आपण ब्लॉग इथेच एंड करू, कारण की आमची पोरं वगैरे गेली. आता एकटा काय करू ब्लॉग. चला tata bye bye, see you.